नोकरी मिळेल तेव्हा मिळेल, नोकरीच्या मागे न लागता विक्रमगड तालुक्यातील टेटवाली नवापाडा येथील एका शेतकऱ्याच्या मुलाने शेतात विविध पिके घेऊन विद्यार्थी युवकांपुढे आदर्श ठेवलाय. बाजारात मिळणाऱ्या पाम तेल खाण्यापेक्षा घरीच सूर्यफूल, भुईमूग, तेलबिया शेतात पिकून आरोग्य जपण्याचा केलेला हा प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद आहे. निशांत पडवळे यांनी आपल्याच शेतात सूर्यफूल, भुईमूग, कांदा, टोमॅटो, मिरची, वांगी, रताळे, कलिंगड, शेळीपालन, गावठी कुक्कुटपालन, गायींचे संवर्धन असे विविध प्रयोग करत महाविद्यालयात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. बीकॉममध्ये पदवीधर झालेला निशांत पडवळे यांनी नोकरी लागेल तेव्हा लागेल, मात्र शेतात शांत घरात बसायचं नाहीये आणि आपल्या शेतातच करिअर करण्याचा निर्णय त्याने घेतलाय. उच्च शिक्षित निशांत पडवळे यांनी हा निर्णय घेत नोकरीची वाट न बघता शेतीमधूनच रोजगार निर्मितीवर भर दिलाय. खरोखरच जिल्ह्यातील महाविद्यालयात विद्यार्थी युवकांसमोर निशांत पडवळे यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. या होतकरू युवक शेतकऱ्याकडे पंचायत समिती, जिल्हा परिषद कृषी विभागाचे अधिकारी अजूनही फिरकले नाहीत, तर आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत एकही योजना या शेतकऱ्याला मिळालेल्या नाहीयेत. खरोखरच शेतीत काम करणाऱ्या या आदिवासी युवकाला शासनाने विशेष लक्ष देत शासकीय योजनांचा लाभ द्यावा म्हणून आम्ही मागणी करत आहोत.
तुला सुचली कल्पना?
म्हणजे लोकांची बघून बघून लोक आता रस्त्याला फिरत असताना कुठे नाशिकला जातो वेळेस मला दिसलं, तर ते सांगत म्हणजे त्यांना पण विचारलं आम्ही, त्यांचं घरच्या घरच्यासाठीच होऊन जातं सर.
हं. हं. हं, हं.
तर मी पण बघितलं, सांगितलं घरी आणि बरं लावू आपण पण तेलाचं तरी मग होऊन जाईल आपलं, कारण की ते पाम तेल आणि ते खाऊन आपल्या म्हणजे हृदयाच्यासाठी जरा धोकादायक असतं ना.
हं. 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 हं, हं.
मग त्याच्यासाठी आम्ही मग ठरवलं का मग आणू लावू. मग आता आणलं, लावलं आहे.
आता काय काय लागवड केली तुम्ही?
काय काय म्हणजे वांगी लावले आहेत, टोमॅटो लावले आहे, कांदे पण लावले आहेत आणि शेंगदाणे होते, शेंगदाणे लावले थोडेसे आणि मिरची.
हं. हं. आणि दुसरं काय काय आहे तुझ्याकडे आता?
दुसरं आता सध्या म्हणजे अजून गाई अजून बकऱ्या आहेत, कोंबड्या आहेत.
गाई आहेत. किती कोंबड्या आहेत?
कोंबड्या असतील सत्तर तरी असतील, सत्तर ऐंशी तरी असतील.
आणि बकरी किती आहेत?
बकऱ्या आता वीस वीस प वीस एकवीस आहेत.
किती शिक्षण झालं तुमचं?
शिक्षण आता माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, तरी आता सध्या म्हणजे अकाउंटिंगसाठी म्हणजे प्रयत्न करतो आहे.
हां.
टॅली आणि ते लावलं आहे, क्लासेस लावले आहेत.
हं.
तर सध्या हेच चालू आहे इकडे तिकडे.
शेतीवरती लक्ष आहे.
हां, शेतीवरती लक्ष आहे. तर बघू काय होतं पुढे.
आमचे कृषीवाले कोणी असे तुला भेट वगैरे द्यायला आले का नाही?
कृषीवाले अजून तरी नाही, पण इकडे तृप्तीवाले, तृप्तीवाले ना रे राहुल, ऋती ऋतीवाले मदत त्यांनी म्हणजे केली नाही, पण ते आले होते, म्हणजे सांगत होते मला, हां बघायला म्हणजे सांगत होते मला, अशी मदत झाली.
बघायला आले होते.
आणि हां, विक्रमगड,
पंचायत समिती तुमची विक्रमगड का? काय गावाचं नाव आहे या?
टेटवाली, टेटवाली नवापाडा.